करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार गुरुवार, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, शिक्षक दिन. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये शिक्षकांचं, गुरूंचं का महत्त्व आहे? गुरु म्हणजे नेमकं कोण? समर्थांनी ओळख करून दाखवलेली आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. हे चार स्तंभ आपल्याला आयुष्याला वळण लावणारे आहेत. मातृदेवो भव म्हणजे आई. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर बघा प्रत्यक्षपणे अधिष्ठानाला नमस्कार करून देवासमोर हात जोडून नमस्कार करता यायला हवा. नंतर आईच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करता यायला हवा, कारण आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, आई गुरु समान आहे. पुढचा भाग दाखवलेला आहे समर्थांनी, पितृदेवो भव. अधिष्ठानाला नमस्कार करून देवासमोर हात जोडून वडिलांच्या पायावर डोकं ठेवणं पितृऋण आहे, बरोबर की नाही? पितृदेवो भव का भाग दाखवलेला आहे. आचार्य देवो भव तिसरा भाग दाखवलेला आहे. आपण शाळेमध्ये शिकत असतो, गुरुजनांशी आदर प्रेमपूर्वक वागलं पाहिजे. गुरुजी जेव्हा वर्गात येतील तेव्हा त्यांना नमस्कार करता यायला हवा. त्यांची निष्ठा आणि विश्वास बघा प्रत्येक रीतीने आपण आज्ञापूर्वक पालन केलं गेलं पाहिजे. आणि चौथा जो भाग दाखवलेला आहे तो म्हणजे अतिथी देवो भव. आता अतिथी म्हणजे कोण? तर पाहुणे. जेव्हा आपल्या घरामध्ये पाहुणे येतात, पाहुण्यांचा आदर सत्कार आपल्याला करता यायला हवा. जेव्हा पाहुणे आपल्या घरामध्ये येतील तेव्हा त्यांचा मान सन्मान हा आपल्याला राखता यायलाच हवा. ही शिकवण आपल्याला बघा लहानपणापासून आई वडील देतच असतात. आई वडील उत्तम रीतीने संस्कार देत असतात.
मार्गदर्शन करणारा सद्गुरू आहे. परंतु आजच्या दिवसाचं महत्त्व काय? आई वडील आपल्याला एखादं जर कार्य किंवा एखादं काम जर सांगत असतील ना, तर ते आपण काम करत नाही, त्या कामांची आपण टाळाटाळ करत असतो. जेव्हा एखा हे बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. एखाद्या घरामध्ये भाऊ बहिणी असतात किंवा भाऊ भाऊ असतात, बहिणी बहिणी असतात. एखाद्याला काम जर सांगितलं ना, तो दुसऱ्याला म्हणतो की मला काम सांगितलेलं आहेस, मग याला सांग, मग तो जाईल. एखाद्या दुकानावर जायचं आहे, पण आपण काय करतो, आपण आईला म्हणतो, वडिलांना म्हणतो, मला काम आहे याला सांगा किंवा हिला सांगा. काय करत असतो आपण? एकमेकांवर ढकलत असतो की नाही? परंतु आज्ञेचं पालन करता यायला हवं. आपल्या शाळेमध्ये ज्यावेळी आपण एखादं क्षेत्र निवडतो त्या क्षेत्रामध्ये गुरु असतातच. आपल्याला ज्ञान देणारे कोण आहेत? तर गुरुवर्य. शाळेमध्ये शिकवतात ते कोण आहेत? गुरु. आणि आपल्याला आई वडील सुद्धा काय करत असतात? शिकवत असतात, ज्ञान प्राप्त करून देत देत असतात. ते शेवटी आपले कोण आहेत? गुरुच आहेत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा. परंतु एकच सद्गुरू आहे, तो म्हणजे सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. कारण समर्थांनी श्लोकामध्ये भागच दिलेला आहे, उत्तमतेचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. का गुरु सांगितलेत? कोट्यावधी आहेत, कोट्यानुकोटी आहेत. आपल्याला क्रिकेट खेळायचं आहे, आता क्रिकेट खेळायचं आहे, कोणाचं तरी मार्गदर्शन हवं की नाही? मग ते आपले गुरु. एखाद्या आपल्याला कला अवगत असेल, एखाद्या आपल्याला गाणी बोलायचं आहे, तर आता गाणी बोललं बोलत असताना आपल्याकडून रियाज व्हायला हवा, बरोबर की नाही? तालीम कोण करून घेईल? तर आपले गुरु, बरोबर की नाही? म्हणजे विचार करा, प्रत्येक क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला गुरु लाभले गेले पाहिजेत, त्यांचा मान राखता यायला हवा. आपल्या शाळेमध्ये शिकवणारे सुद्धा गुरुच आहेत. आपले आई वडील आपल्या घरामध्ये संस्कार देत असतात. त्याचप्रमाणे आपण जसजसे मोठे होत जातो तसतसे आपण शाळेमध्ये प्रवेश करत असतो. शाळेमध्ये प्रवेश केल्यावर आई गेटपर्यंत सोडायला येतात, बरोबर की नाही? वडील गेटपर्यंत सोडायला येतात. परंतु नंतर ज्यांची जबाबदारी आहे सर, टीचर, गुरुजी त्यांचा आदर आपल्याला राखता यायला हवा. जे आपल्याला शिकवत आहेत ते आपण आत्मसात केलं गेलं पाहिजे. आपण बघा, ज्यावेळी जे शिकवत आहेत त्यांनी वर्गपाठामध्ये बघा जे अभ्यास दिलेला आहे, गृहपाठामध्ये घरी आपल्याला जो अभ्यास दिलेला आहे तो आपण नित्य नियमाने केला गेला पाहिजे. त्यांचा मान राखता आला पाहिजे. तरच बघा आपण एखादं फूल विकत घेतो आणि गुरुजींना देत असतो, टीचरांना देत असतो, सरांना देत असतो, परंतु त्या फुलांचं महत्त्व काय आहे? जर आपण अभ्यासच केला नाही, दिलेला आपण वर्गपाठ असेल, गृहपाठ असेल किंवा जी शिकवण आहे त्या शिकवणीमध्ये जर आपला देह नसेल तर त्या फुलाला महत्त्व आहे का? आजच्या दिवसाला महत्त्व आहे का? आपण उलटसुलट उत्तरं द्यायचो. टीचरांनी काय शिकवलेलं आहे, सरांनी काय शिकवलेलं आहे, परंतु त्याचं आपण उत्तर वेगळंच देत असायचो. म्हणजे विचार करा, म्हणजे प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, फुलाचं महत्त्व का दिलेलं आहे? आपण घेऊन जातो की नाही, कारण दिवस उत्तमाचा आहे, शिक्षक दिनाचं महत्त्व आहे. कारण प्रत्येक गुरूंना, प्रत्येकांना वाटत असतं की जो आपला विद्यार्थी असेल किंवा आपल्या पाल्यांना वाटत असतं, आईवडिलांना वाट वाटत असतं की आपला मुलगा किंवा आपली मुलगी हे उत्तमतेने आयुष्य या जीवनामध्ये काहीतरी नवीन कार्य करून दाखवेल. मरावे परी कीर्ती रूपे उरावे. परंतु आपला देह त्यामध्ये बसतो काय हे प्रथमतः पाहिलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे समर्थांनी. गुरूंचा बघा, ज्याप्रमाणे गुरु शिष्य परंपरा, गुरूंचं महत्त्व काय? ज्या वेळेला आई वडील एखादं कार्य सांगत असतात किंवा एखादे शेजारी असतील, आपले नातेवाईक असतील, त्यांनी जरी आपल्याला एखादं कार्य सांगितलं असेल तर वयाने मानाने बघा प्रत्यक्षपणे मोठे आहेत, आदर राखता यायला हवा. आपण जे काय बोलत आहोत, काय बोलत आहोत हे महत्त्वाचं आहे, परंतु एखाद्याला कशा प्रकारे बोलत आहोत आधी बोलण्यापूर्वी विचार करायला हवा. कारण आपल्या मुखामध्ये स्मरण असलं पाहिजे. स्मरण जर असेल तर आपल्या मुखातून वाईट शब्द येणार नाही.
ज्या प्रकारे वर्षभर आपण अभ्यास करत असतो, वर्षभर अभ्यास केल्यानंतर आपल्याला जो पेपर येत असतो त्या पेपराला आपल्याला अडचण येत नाही, आपल्याला भीती वाटत नाही. कारण का? कारण आपल्या गुरुजींनी, आपल्या सरांनी, आपल्या टीचरांनी आपल्याला जे काही शिकवलेलं आहे ते आपल्या बघा संपूर्णपणे बुद्धिमत्तेमध्ये आणि मनाने आणि बुद्धीने काय केलेलं आहे, संपूर्णपणे अवलोकन केलेलं आहे, त्याचा सराव केलेला आहे, प्रॅक्टिस केलेली आहे, वाचन केलेलं आहे, वाचनाचं मनन केलेलं आहे. परंतु जर आपण अभ्यासाकडे आपलं दुर्लक्ष असेल तर आपल्याला जर कमी मार्क मिळाले तर आपण दोष कोणाला देणार? तर आपल्या शिक्षकांना देणार, गुरूंना देणार, बरोबर की नाही? मग शेवटी आई वडील आपल्याला सांगत असतात काय आज शिकवलं आहे त्याचा सराव कर, तरीसुद्धा आपण म्हणतो काय नाही आज शिकवलं, बरोबर की नाही? काय करा ते आत्ता करा, का सांगितलेलं आहे? कारण शिक्षणाचं महत्त्व, गुरूंचं महत्त्व आपल्याला आयुष्यामध्ये, जीवनामध्ये येतच असणार आहे. कारण जो आपण क्षेत्र निवडलेला आहे त्या क्षेत्रामध्ये आपल्याला गुरु प्रत्येकाला पाहायला मिळणारच. का सांगितलेला आहे भाग? पुन्हा पुन्हा का सांगितलेला आहे? कारण ज्याप्रमाणे स्मरण झाले ते वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतेसे चरणकमळी म्हणे स्वामी तुची माझा, मी देवाचा आणि देव माझा, ही गुरुशिष्य परंपरा आपल्यामध्ये असली पाहिजे. आपल्याला जी काही संतांची शिकवण आहे, गुरूंच्या आज्ञेचं पालन आपल्याकडून व्हायला हवं. ज्याप्रमाणे आपल्याला आपला देह उपासनेमध्ये, भक्तीमध्ये हा देह असला पाहिजे, तर त्याप्रमाणे आपला देह दिसतच नाही आहे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या मंदिरामध्ये जातो, देवळामध्ये जात असतो, तिथे नमस्कार करतो, परंतु पुन्हा वाईट विषय वासनेकडे आपला देह जात असतो. मग वाईट विषय, वाईट संगत का आपल्याला प्राप्त होते? एवढी चांगली संतांची शिकवण, एवढं गुरूंचं मार्गदर्शन असतानाही आपला देह का चुकीचा वागतो? बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले पाहावे आपणासी आपण का सांगितलेलं आहे. दिवस उत्तमाचा आहे ना, सामर्थ्याचा आहे. सामर्थ्य असेल तर नक्कीच आपल्याला जी काय मागणी असेल त्याचा पुरवठा प्राप्त होणारच आहे.
म्हणून आपण बघा शाळेत असताना, कॉलेजात असताना जी काय शिकवण आपल्याला प्राप्त व्हायची ना, ते आपण विसरून जायचो. आपल्याला सरांनी, टीचरांनी जे काही गृहपाठ वर्गपाठ दिले ते आपण शाळेमध्ये पूर्ण केले. परंतु आपण जसजसं कॉलेजला प्रवेश केला ना, तर आपल्याला वाटतं की आपण कोण आणि कोणच. समर्थ म्हणाले आपण कोण हा निश्चय बोलिला असे, आपण कोण आहोत. आपण कॉलेजला गेलो म्हणून आपण मोठे झालो का? नाही आहे. आपल्यापेक्षा वयाने मानाने आपले वडीलधारी माणसं आहेतच ना, गुरुजन वर्ग आहेत ना, त्यांचं आज्ञेचं पालन करता यायला हवं. बघा, शिक्षकांनी, टीचरांनी, सरांनी आपल्याला समजा ओरडले तर का ओरडले असतील? आपली काहीतरी चूक असेल म्हणून ना. आपण अभ्यास नसेल केला किंवा काहीतरी आपण कोणाची खोडी काढली असेल तरच आपल्याला ओरडतात ना. आपण शाळेमध्ये सर्व काही आपण काय करायचो बघा, ओरडा खाल खायचो, आपण मारसुद्धा खायचो, परंतु कॉलेजला गेल्यावर आपण उद्धटपणे वागायला लागलो. असं होता कामा नये. म्हणून संतांची शिकवण ही आपल्यामध्ये असली पाहिजे, बरोबर ना. म्हणून भाग कसा दिलेला आहे, शिक्षक दिनाचं महत्त्व काय, आणि एक दिवस गुलाबाचं फूल घेऊन सरांना टीचरांना देणं आणि त्या फुलाचं महत्त्व जाणून घेण्यासाठी आपण सरांसमोर, गुरूंसमोर, टीचरांसमोर कसा वागतोय याचं महत्त्व आपण जाणून घेतलं पाहिजे. म्हणून आई वडिलांची सेवा आपल्या बघा आपल्याद्वारे झाली पाहिजे. ज्या प्रकारे चार स्तंभ दाखवलेले आहेत, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव, त्याचप्रमाणे आपल्याला आदर राखता यायला हवा, मान सन्मान उत्तमतेने, आणि कोणालाही वाईट आपल्या मुखातून शब्द इतरांच्या मनाला दुखवेल असं बोलता कामा नये. ही शिकवण समर्थांनी आपल्याला वारंवार दिलेली आहे, कारण दिवससुद्धा उत्तमाचा आहे, शिक्षक दिन, बरोबर की नाही. दिवसाचं महत्त्व समजून घेतलं तर शिक शिक्षक दिन म्हणजे काय, शिक्षक दिन शी म्हणजे संपूर्णपणे शिकून जो क्षण आपल्याला आनंदाने साजरा करायचा, आनंदाने घालवायचा आहे, तोच दिवस म्हणजे आजचा आहे शिक्षक दिन. संपूर्णपणे आपल्याला शिकता यायला हवं. काय शिकलं पाहिजे? उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. प्रत्येकाशी बोलताना सुद्धा उत्तमतेने बोलता यायला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.